नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत. पंधरा तारखेपासून, पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून शासनाने नवीन नियम लागू केलेला आहे फास्टॅगविषयी. प्रत्येक टोलनाक्यावरून आपण कशा पद्धतीने जाऊ शकता किंवा आपले पैसे कसे बचत होतील याची पूर्णपणे शासनाने काळजी घेण्यात आलेली आहे. तरी तीन हजार रुपयाचा टोल नेमके प्रकरण काय आहे याबद्दल मी तुम्हाला थोडीफार माहिती सांगत आहे. बदललेला टोल धोरणांची तरतूद पाहता हा तीन हजार रुपयेचा टोल पास नव्या fastag आधारित वार्षिक सबस्क्रिप्शनसाठी संबंधित आहे. सारांश सांगत आहे. धोरण काय आहे शासनाचे? केंद्रीय वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी जून दोन हजार पंचवीसमध्ये घोषणा केली की मात्र तीन हजार रुपयेपर्यंतच्या गैरव्यावसायिक खाजगी वाहनांना कार, जीप, व्हॅन fastag आधारित वार्षिक टोल पास उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. हा पास सक्रिय सक्रिय झाल्याच्या तारखेपासून एक वर्ष किंवा दोनशे प्रवासांपर्यंत जो जसा की आधी आधी होईल वैध राहील. कधी लागू होणार आहे? ही योजना पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून लागू होईल. चार ऑक्टो ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून राजमार्ग यात्रा ॲप आणि एन एच आयच्या वेबसाईटवरून रिचार्ज म्हणजेच डायरेक्ट सबस्क्रिप्शन आपल्याला घेता येणार आहे. त्यामुळे काही टेन्शन येणार नाही. फायदे आणि नियम काय आहेत यामध्ये? बाब आणि तपशील. वाहने केवळ गैरव्यावसायिक खाजगी वाहनं, car, jeep, van, truck, bus, व्यावसायिक वाहन यासाठी लागू नाही. याच्यामध्ये त्यांनी नमूद केलेलं आहे की जे जड वाहतूक आहे किंवा जे बस आहे, ट्रक आहे, ही व्यवसाय करणारी जी मोठी मोठी वाहनं आहेत यांच्यासाठी हा तीन हजार रुपयाचा fastag नाही. मौजूदा fastag वापर का वापरता येईल. नवीन fastag घ्यावे लागणार नाहीत. सध्याच्या फास्टॅगवरतीच आपल्याला हा पास ॲक्टिवेट करता येणार आहे. टोल मोजणी प्रत्येक टोल प्लाझा प्लाझा पार केल्यानंतर एक ट्रिप मानली जाईल अव रिटर्न तीच ट्रिप आपण केल्यानंतरनं ती दुसरी ट्रिप मानली जाईल, अशा पद्धतीने समाविष्ट करण्यात आलेलं आहे. उदाहरण आपण देऊया त्यासाठी, दिल्ली ते देहरादून प्रवासात जर जिथे चार टोल प्लाझा आले तर जाण्याचा आणि येण्याचा एकूण मिळून चार ट्रिप होतात. लाभ औसत प्रति ट्रिप खर्च प्रति टोल सुमारे पंधरा रुपये होऊ शकतो, जे पारंपरिक पन्नास रुपये प्लस एकशे वीस रुपयेपेक्षा जास्त कमीत कमी आहे. निष्कर्ष असा आहे की दो तीन हजार रुपयेचा टोल संदर्भ म्हणजे वर्षभरात fastag वापरून दोनशे प्रवास करण्याची सुविधा देण्यात आलेली आहे. तीन हजार रुपये वार्षिक टोल पास आहे, जो दोन हजार पन जो पंधरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून लागू होणार असून चार ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपासून ऑनलाईन रिचार्ज सुरू होईल. हा उपक्रम राष्ट्रीय महामार्ग प्रवास करणाऱ्या खाजगी वाहनांसाठी टोल देण्यासाठी प्रक्रिया अधिक सुलभ आणि किफायतशीर आणि डिजिटल बनवण्याचा एक महत्त्वपूर्ण मार्ग आहे. Thank you.